मित्रांनो, आजचं लाईव्ह सर्वात महत्त्वाचं असणार आहे. आजच्या लाईव्हमध्ये आपण श शेतकऱ्यांसाठी काही ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांची देखील आपण आजच्या लाईव्हमध्ये उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर लाईव्हमध्ये कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करसाल तर तेवढा तुमचा महत्त्वाचा फायदा होणार आहे. त्यातच मित्रांनो, आता काही न्यूज देखील व्हायरल होत आहे पी एम किसानविषयी, त्याचबरोबर पीक विम्याविषयी, नुकसान भरपाईविषयी, त्यानंतर आता काल परवाची जी ॲग्रिस्टॅक योजना सुरू झालेली आहे त्याविषयी. तर सर्वात अगोदर आपण दुष्काळीबद्दल चर्चा करूया. ज्याच्यामध्ये काही कमेंट होत्या काल परवाच्या व्हिडिओला, काहीतरी एक कमेंट होती की बा बीड जिल्ह्यामध्ये के वाय सी वगैरे ई के वाय सी वगैरे होऊन जवळपास वीस दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा खात्यावर पैसे पडलेले नाहीत, याचं कारण काय? त्याचबरोबर मित्रांनो, इतर काही जिल्ह्यामध्ये सुद्धा के वाय सी वगैरे होऊन पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लोटलेला आहे, तरीसुद्धा अजूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचे दुष्काळीचे पैसे पडलेले नाहीत. <clears throat> त्याविषयीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याविषयी सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या पंधरा ते वीस दिवसात के वाय सीच्या याद्या आल्या गावागावामध्ये, त्याच्यानंतर के वाय सी झाल्या. के वाय सी झाल्यानंतर मित्रांनो मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना वीस ते बावीस, पंचवीस, तीस हजार रुपये असे आकडे दाखवले गेले. परंतु मित्रांनो, एवढ्या के वाय सी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लोटूनसुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये अजूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे रक्कम वितरित झालेली नव्हती. परंतु मित्रांनो, आता म्हणजे जवळपास कालपासून, काल संध्याकाळपासून काही शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचे दुष्काळीचे पैसे वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल, बुवा आमच्या तर खात्यावर पैसे पडलेले नाहीत, मग तुमचं जे खातं डी बी टीचं आहे, ज्या खात्याला तुमच्या डी बी टी ॲक्टिवेट आहे ते खातं तुम्हाला चेक करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे आता जर काही शेतकऱ्यांना ही न्यूज फेक वाटू शकते की बुवा अजून तर मला पडले नाही, मला पडले नाही, असे शेतकऱ्यांमध्ये प्रश्न असतात. तर मित्रांनो, मी वाटल्यास याचा थंबनेल बदलून मी तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे दाखवेल, ज्याच्यामध्ये आजच आमच्या फॅमिलीमधील व्यक्तीला एका जे अठरा हजाराचा आकडा होता नुकसान भरपाईचा तो वितरित झालेला आहे. त्यांचं अगोदर परभणी डिस्ट्रिक्ट बँकेच्या खात्यामध्ये जी बँक आहे त्या बँकेमध्ये खातं होतं, परंतु मित्रांनो डी बी टी पोस्टाच्या खात्याला ॲक्टिवेट झाल्यानं पोस्टाच्या खात्यावर ही रक्कम वितरित झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची पहिल्या यादीमध्ये के वाय सी झालेली होती के वाय सीच्या याद्या जवळपास पंधरा ते वीस दिवसाच्या पूर्वीपासून आलेल्या होत्या. त्या याद्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केल्या होत्या पहिल्या यादीमध्ये, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर काल रात्रीपासून रक्कम म्हणजे नुकसानीची रक्कम ही वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. आता राहिला प्रश्न एका कमेंटचा, बीड जिल्ह्यातून एक कमेंट होती की आमचे पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लोटूनसुद्धा आमच्या खात्यावर पैसे वितरित झाले नाही. मित्रांनो, कलेक्टर ऑफिसला म्हणा किंवा जे समित्या असतात जिल्हास्तरीय शेतकऱ्यांसाठी, त्या समित्यांकडे कलेक्टर ऑफिसला जवळपास रक्कम निधी नुकसान भरपाईचे हे झालेले आहेत, वितरित झालेले आहेत. याद्यानुसार ज्या शेतकऱ्यांच्या पहिल्या यादीमध्ये के वाय सी पूर्ण झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना म्हणजे काल हिंगोली रात्रीपासून हिंगोली जिल्ह्याच्या के वाय सी ज्या पहिल्या यादीमध्ये झालेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना पैसे वितरित होत आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, बीड जिल्ह्यातून जी कमेंट होती त्या शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यातील सुद्धा हीच पद्धत परिस्थिती आहे. तुमचं जर के वाय सी पहिल्या यादीमध्ये झालेली असेल तर तुम्हाला जवळपास हिंग हिंगोलीप्रमाणे आज उद्या किंवा एक दोन दिवसात तुमच्या खात्यावर पैसे वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की बाबा बाकी शेतकऱ्याला पडले, आम्हाला का पडले नाही? तेच सांगतो मित्रांनो, तुमचं डी बी टी वगैरे चेक करून घ्या आणि जवळपास पहिल्या यादीमध्ये जर तुमचं के वाय सी झालेली असेल तर तुमच्या खात्यावर सुद्धा एक ते दोन दिवसामध्ये रक्कम जमा होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातून असो की बीड जिल्ह्यातून, बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा वीस दिवस उलटून गेलेले आहेत, तिथं के वाय सी झालेली आहे. आता काही शेतकरी म्हणत असतील की आमच्या जिल्ह्यामध्ये पण पंधरा ते वीस दिवस नाही तर एक ते दोन महिना झाला के वाय सी करून, तरीसुद्धा आमच्या रकमा वितरित झालेली नाही. ते तुमच्या मित्रांनो क कलेक्टर ऑफिसला वगैरे निधी जमा झालेले आहेत, परंतु तिथून तुमचे निधी तुमच्या खात्यावर वितरित होत नाहीत. तर याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांचे जे पीक विमे घोटाळे म्हणा किंवा काही शेतकऱ्यांसाठी ज्या योजना वगैरे ॲग्रीस्टॅक वगैरे सरकारचं लक्ष तिकडे लागलेलं आहे. तर ॲग्रीस्टॅकमध्ये सध्या सरकार गुंतून राहिलेलं आहे, शेतकऱ्यांनासुद्धा गुंतून ठेवत आहे. त्यात आधार सेंटरवाल्यांचा सध्या फायदा होत आहे, कारण की आधार सेंटर म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं आधार वगैरे अपडेट नाही त्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सध्या नोंदणी करता येत नाही. त्यांना आधार अपडेट करून मोबाईल नंबर लिंक करून त्यानंतर त्यांना नोंदणी करावी लागत आहे. तर याचं कारण म्हणजे शेतकरीसुद्धा त्या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये सध्या गुंतून आहेत, आधार लिंक करणे वगैरे. त्याचबरोबर सरकारसुद्धा सध्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळीचे पैसे वाटण्यामध्ये दिरंगाई करत आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये आता ही नुकसान भरपाईची जी रक्कम आहे पहिल्या यादीची, ती काल रात्रीपासून वितरित झाले होण्याला सुरुवात झालेली आहे. हा टॉपिक झाला मित्रांनो. तुम्ही जर हिंगोली, बीड वगैरे इतरत्र जिल्ह्यातून असाल आणि तुमच्या दुष्काळीच्या के वाय सी होऊन नुकसान भरपाईच्या के वाय सी होऊन पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लोटलेला असेल, ते सुद्धा मला कमेंट करून सांगा मित्रांनो. या व्हिडिओची लाईव्ह मी चॅट ऑफ केलेली आहे, त्यानंतर तुम्हाला कमेंटचा ऑप्शन मी देणार आहे लाईव्ह संपल्यानंतर, मग तिथे तुम्ही कमेंट करून सांगा.
त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट pm किसान योजनेचा, कालच्या लाईव्हमध्ये थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं pm किसान योजनेविषयी बोलता बोलता ते राहून गेलेलं आहे. तर मित्रांनो pm किसान योजनेमध्ये सुद्धा चोवीस तारखेला जे हप्ता येणार आहे त्या हप्त्याच्या अगोदरच एकोणीसव्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या काही बेनिफिशरी not found वगैरे दाखवत आहे, लँड सीडिंग नो दाखवत आहे, automatic F T O not process दाखवत आहे सतराव्या हप्त्यासाठी, अठराव्या हप्त्यासाठी. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे स्टेटस निघत नाहीत. अशा शेतकऱ्यांचे काही शेतकऱ्यांची के वाय सी करूनसुद्धा त्यांना E K Y C not done काहीतरी असं एरर येत आहे मित्रांनो. त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जायचं आहे, कृषी सहाय्यकाला वगैरे भेटायचं आहे, तुमच्या तालुक्याच्या ऑफिसला जायचं आहे, तिथे तुमचं स्टेटस वगैरे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. कारण की तुम्ही जर आत्ता स्टेटस नाही चेक केलं किंवा तुमचे जर आत्ता तुमचे एरर काढून नाही घेतले तर यानंतर तुमचे pm किसान योजनेपासून हकालपट्टी होण्याचा अंदाज आहे. कारण की मित्रांनो बरेच शेतकरी आहेत ज्यांचं सर्व सुरळीत असताना देखील त्यांना pm किसान योजनेमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्या त्याचबरोबर मी कालच्या लाईव्हमध्ये थोडंसं एक उदाहरण दिलं होतं की एका शेतकरी जीवनसुद्धा pm किसान योजनेचं स्टेटस काढलेलं असतं, त्याचे दोन तीन हप्ते त्या दोन तीन थांबून एरर म्हणजे बेनिफिशियरीचा डेथ असा एरर आलेला होता. म्हणजे शेतकरी जिवंत असून सुद्धा त्याचा मृत्यू घोषित केलेला होता pm किसान योजनेच्या साईटवर. तर असे एरर काही काही येत आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहेत. तर त्यामुळे मित्रांनो तुमचं स्टेटस वगैरे लवकरात लवकर चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमचं डी बी टी वगैरे आहे की नाही ते चेक करायचं आहे. चोवीस तारखेला हप्ता येऊन जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे सोलार विषयी मित्रांनो. आता काय झालेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी मागील त्याला सोलार योजनेमध्ये फॉर्म भरलेले आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांना मागील त्याला सोलार योजनेमध्ये पेमेंट केली सुद्धा पेमेंट करून एक ते दोन महिने उलटून गेलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना महत्त्वाचा टॉपिक म्हणजे तुमचं जे कंपनी आहे तुम्ही निवडलेले आहे त्या कंपन्यांचे स्टॉक संपलेले आहेत, त्यामुळं तुमचं सोलार वाटपासाठी सध्या उशीर लागलेला आहे. आता काही शेतकऱ्यांचे सोलार खराब झालेले आहेत, मोटर खराब झालेले आहे, पाट्या खराब झालेल्या आहेत, त्यांचं सोलार वॉरंटीमध्ये असूनसुद्धा त्यांचे दुरुस्ती म्हणजे रिप्लेसमेंट वगैरे होत नाही मित्रांनो. त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर हिंगोली वगैरे जवळपासच्या एरियामधून असाल, परभणीच्या वगैरे, तर तिथे मित्रांनो तुम्हाला तुमचं जर तुम्ही कंप्लेंट करूनसुद्धा हेल्पलाईन नंबरला कमेंट कंप्लेंट करूनसुद्धा, आता माझ्याकडे बरेच शेतकऱ्यांचे उदाहरणं आहेत, त्यांनी बऱ्याच वेळेस कंप्लेंट करूनसुद्धा त्यांचं रिप्लेसमेंट, शेतकऱ्याची मोटर चढाली होती, मी अगोदरसुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्या शेतकऱ्याची मोटर रिप्लेसमेंटसाठी त्यांनी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात हेल्पलाईनला कॉल करू करू रिक्वेस्ट केलेली आहे, अजूनसुद्धा त्यांची रिप्लेसमेंट झालेली नाही. त्याचबरोबर एका शेतकऱ्याचा केबल जळलेला होता, त्या शेतकऱ्यासुद्धा केबल रिप्लेसमेंट झालेली नाही. एका शेतकऱ्याची पाटी फुटलेली होती, ती पाटीसुद्धा अजूनसुद्धा रिप्लेसमेंटला झालेली नाही. तर मित्रांनो तुम्हाला जर हे कंप्लेंट करूनसुद्धा, ऑनलाईन कंप्लेंट करूनसुद्धा तुमची जर कंप्लेंट मान्य होत नसेल तर तुम्हाला डायरेक्टली या एरियामधून असाल तुम्ही नांदेड जिल्ह्यात आपलं सॉरी परभणी जिल्ह्यातून ना हिंगोली जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला डायरेक्टली परभणीच्या मेडा ऑफिसला जायचं आहे, तिथे जाऊन तुमची कंप्लेंट करायची आहे. तुम्ही जर परभणीच्या मेडा ऑफिसला जरी जाऊन आलेले असाल तरीसुद्धा तुमची कंप्लेंटचे वगैरे हे झालेले नसेल, सॉल्व्ह झालेले नसेल तरीसुद्धा तुम्हाला तिथं मेडा ऑफिसला जाऊन कंप्लेंट करायची आहे, वारंवार चकरा मारायचे आहे, तुमचं रिप्लेसमेंट होईपर्यंत तुम्हाला यासाठी परेशान व्हायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो काही शेतकऱ्यांचे जे सोलार होते त्या सोलारमध्ये मित्रांनो जवळपास म्हणजे पेमेंट करूनसुद्धा कंपनी निवडलेली आहे, परंतु कंपन्या काही फेकोलॉजी करत आहेत मित्रांनो, आम्ही तुम्हाला इन्व्हर्टर देऊ वगैरे वगैरे. तर मित्रांनो काही शेतकऱ्यांनी त्या कंपन्या निवडल्या असता त्यांना इन्व्हर्टर वगैरे काही सुविधा देण्यात आलेली नाही. त्यामुळे कंपनी निवडते वेळेससुद्धा तुम्हाला चांगलं म्हणजे बरोबर व्यवस्थित ती कंपनी निवडायची आहे. आणि सोलारविषयी महत्त्वाचा टॉपिक म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे सामायिक क्षेत्र असताना म्हणजे सामायिक विहीर असताना देखील फॉर्म भरलेले होते त्या शेतकऱ्यांना सध्या तरी आजपर्यंत काही प्रॉब्लेम मागेल त्याला यो सोलार योजनेमध्ये काही प्रॉब्लेम आलेले नाही. आता राहिला विषय डार्क वॉटर शेड नावाच्या ऑप्शनचा. आता डार्क वॉटर शेडचे जे गावं आहेत जिल जिल्ह्यामधील त्या गावातील शेतकऱ्यांचं गट नंबर टाकला अर्ज करताना जेव्हा तुम्ही मागेल त्याला सोलार योजनेमध्ये अर्ज करत आहात तेव्हा त्यांना अर्ज करते वेळेस त्यांचं जे वा डार्क वॉटर शेडमध्ये जे गाव आहे त्याच्यामध्ये अर्ज करताना तुम्हाला जवळपास तुमचं गट नंबर वगैरे नाव वगैरे सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम काही शेतकऱ्यांचे तिथे क्षेत्रच दाखवत नाही. तर त्यांच्यासाठी एक सर्वात सोपा उपाय म्हणजे तुम्ही जर मागेल त्याला सोलार योजनेमध्ये तुमचं क्षेत्र दाखवत नसेल तर तुम्हाला डायरेक्टली pm किसान योजनेअंतर्गत आपलं सॉरी पी एम कुसुम योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तिथूनसुद्धा तुमचं सोलार इकडं मागील त्यालामध्ये अर्ज वळवण्यात येतो. त्याच्यानंतर मित्रांनो काही प्रश्न होते शेतकऱ्यांचे की पीक विम्यासंदर्भात, की मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे दोन हजार तेवीसचा पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांचा हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा वितरित होत आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पै पैसे रक्कम जमा झालेली आहे. कालचा व्हिडिओ थोडं ब्रेक होत होता कालचं लाईव्ह, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की हिंगोली जिल्ह्यामध्ये जे रकमा आहेत त्या जमा होत आहेत, दुष्काळीच्या असो की दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात असो. त्यानंतर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणींनासुद्धा आता लागलीच दहा ते पंधरा तारखेच्या आसपास तुमचा फेब्रुवारीचा हप्ता पडणार आहे. आता अशी चर्चा आहे की एकवीसशे रुपयाचा हा हप्ता पडणार आहे, परंतु मित्रांनो अजूनसुद्धा कन्फर्म झालेलं नाही एकवीसशे पडणार की पंधराशे रुपये पडणार आहेत. त्यामुळे एकवीसशे रुपयांची आस धरून राहू नका, पंधराशे रुपये आपले तेच खरे असं मानून सध्या तरी असंच ग्राह्य धरा. त्यानंतर मित्रांनो लाईव्हमध्ये काही मी एक लाईव्ह घेतलं होतं सातबाऱ्याविषयी. सातबाऱ्यामध्ये मोठे अकरा बारा काहीतरी चेंजेस झालेले आहेत, ते चेंजेससुद्धा दिसून येत आहेत मित्रांनो. म्हणजे जवळपास मगाशी मी सातबारा डाउनलोड केलेला होता, तर त्या सातबाऱ्यामध्ये थोडेफार चेंजेस दिसून आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ सातबारा हा दहा बारा जे चेंजेस झालेले आहेत ते चेंजेस दिसत आहेत सातबाऱ्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो काही प्रश्न होते शेतकऱ्यांचे की बुवा आमचं पीक पीक विम्याचं स्टेटस कसं चेक करायचं आहे, तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पीक विम्याचं स्टेटस तुम्हाला जर काढता येत नसेल, तुमच्याकडे व्हॉट्सअप वगैरे नसेल तर तुम्हाला चौदा चारशे सत्तेचाळीस या नंबरवर कॉल करायचा आहे. तिथे कॉल करून तुम्हाला तुमचा आधार नंबर वगैरे, तुमचा जिल्हा वगैरे सांगून तुम्हाला तिथे तुमचं जे स्टेटस आहे ते कंपनीवाले, तुमचे एजंट लोक तुम्हाला ते स्टेटस म्हणजे तुमची रक्कम किती मंजूर झालेली आहे, किती क्षेत्रासाठी रक्कम झालेली आहे, कोणत्या पिकासाठी रक्कम जमा झालेली आहे, मंजूर झालेली आहे, ते सुद्धा सांगणार आहेत. आता काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनसुद्धा त्यांचं पीक विमा कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत आहे. त्या शेतकऱ्यांनीसुद्धा तुम्ही जरी वैयक्तिक क्लेम केलेले असतील तरीसुद्धा काळजी करण्याची काहीही कारण नाही. तुम्हालासुद्धा पीक विम्याचं कॅल्क्युलेशन जे अवेटेड दाखवत आहे ते सुद्धा तुम्हालासुद्धा काही काळानंतर सम इन्शुअर्ड म्हणजे कॅल्क्युलेशन होऊन तुमची रक्कम तुमच्या नावापुढे किंवा गटापुढे दाखवणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या वर्षीपासून शेतकऱ्यांसाठी पीक पाहणी ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर अजूनसुद्धा पीक पाहणी करण्याचं राहिलेले असाल, आता काही शेतकऱ्यांचे म्हणणे असेल की बुवा पीक पाहणी तर आम्ही केलेली नाही, म्हणजे मग आता डेटसुद्धा निघून गेलेली आहे. तर मित्रांनो, पीक पाहणीची डेट जरी निघून गेलेली असेल तर तुमच्या गावच्या पाटलाच्या आय डीवर, पाटीलकडे जे मागच्या वेळेसपासून जे सहाय्यक म्हणून पाटलाची नोंद नोंदणी करण्यात आलेली आहे गावच्या पाटलाची, त्या त्यांच्या आय डीवर अजूनसुद्धा तुमच्या पीक पाहण्या होऊ शकतात. गावातील जे शेतकरी पीक पाहणी करण्याचे अजूनसुद्धा राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी पाटील पाटलाला भेट द्यायची आहे पाटील गावच्या, आणि त्यांच्या आय डीवरून तुमची पीक पाहणी करून घ्यायची आहे. आता राहिला प्रश्न त्यांचे चार्जेस वगैरे घेतात का, तर आता ते तुमच्यावर डिपेंड आहे मित्रांनो, तुमच्या गावातील पाटलावर ते चार्जेस वगैरे घेतात की नाही, की सरकारी मा माणूस असल्यामुळे ते फ्रीमध्ये काम करतात. तर त्यामुळे मित्रांनो ते तुमच्या पाटलावर डिपेंड आहे. परंतु तुम्ही जर पीक पाहणी अजूनसुद्धा रब्बीची केलेली नसेल तीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर करायची आहे, कारण की शेतकऱ्यांची डेट गेलेली आहे पीक पाहणी करण्याची. त्यानंतर गावच्या पाटलाची सुद्धा डेट जायच्या अगोदर तुमचा काय पीक पाहणी तलाठी वगैरे येऊन तुमच्या गावामध्ये तुमच्या शेतामध्ये करणार नाही. त्यामुळे पाटलाच्या आय डीवरून तुमची जर पीक पाहणी राहिलेली असेल तर तुम्हाला ती पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, पीक पाहणीनंतर अजून एक प्रश्न आहे की बाबा पीक पाहणी नाही केली, हां पीक पाहणीचा अजून एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे तुम्हाला पीक पाहणीचं महत्त्व. आता बरेच शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस काय केलं होतं, खरीप हंगामाच्या पीक पाहणीच्या वेळेस क्षेत्र क पीक पाहणी करते वेळेस काय केलं, मनाने काहीतरी क्षेत्र टाकलं तुमचं सोयाबीनचं, कापसाचं वगैरे, आणि मग थोडंफार क्षेत्र टाकलं आणि त्यानंतर आता जे कापूस तुमचे जे जिनिंगला वगैरे तुम्ही पोहोच पोहोचत आहात विकण्यासाठी, त्यावेळेस तुम्हाला जेव्हा सातबाऱ्यावर पीक पाहणी केलेले जे डाटा दिसत आहे डेटा, त्याच्यामध्ये तुमचं जर क्षेत्र सोयाबीनचं जास्त असेल आणि तुम्ही पीक पाहणी करते वेळेस थोडंसंच भरलेलं असेल, त्यानुसार तुमचं जे आता काही शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात परेशानी होत आहे, त्याच्यामध्ये त्यांनी क्षेत्र पीक पाहणी करते वेळेस थोडंसं भरलेलं होतं आणि त्यानंतर जेव्हा ते सोयाबीन कापूस विकायला गेले त्यावेळेस त्यांचं क्षेत्र त्यांना मग काय प्रश्न पडले की बुवा आमचं क्षेत्र कमी आहे, मग ज्यांना जिनिंगला वगैरे कापूस न्यायचा नव्हता अशा शेतकऱ्याची त्यांनी काप सातबारे घेतले आणि त्यांच्या नावावरती रक्कम जमा करून घेतलेली आहे, त्यांच्या नावाने ते सोयाबीन कापूस विकलेला आहे. तर असं न करता मित्रांनो, तुमचं क्षेत्र जर असेल तुमच्याकडे तर तुमचं सम पीक पाहणी तुम्हाला व्यवस्थित करायची आहे. तुमचं नेहमी सांगतो, खरीप हंगामाची पीक पाहणी करते वेळेस थोडा विचार करून पीक पाहणी करायची. सोयाबीन आणि कापसाचं क्षेत्र जास्त प्रमाणात भरायचं असतं, कारण की तुम्हाला जेव्हा ते विकण्यासाठी जिनिंगला वगैरे नेता तुम्ही एम एस पीच्या भावात वगैरे तुम्हाला विकायचं असतं, त्यावेळेस तुम्हाला ते क्षेत्र भरलेलं म्हणजे कामाला येऊ शकतं, महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्याविषयी काही कमेंट होते की परभणी जिल्ह्यातील पीक विमा आणि नांदेड जिल्ह्याविषयी सुद्धा कमेंट होते की नांदेड जिल्ह्याचा पीक विमा अजूनसुद्धा काही शेतकऱ्यांचा जे कॅल्क्युलेट झालेलं नाही असं दाखवत आहे. तर या शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के अग्रिम अग्रिमसुद्धा नाही आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरितसुद्धा नाही, तर यांना आता डायरेक्टली सरसकट पीक विमे मंजूर झालेले आहेत. हिंगोली जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, त्यानंतर नांदेड जिल्ह्यासाठी यांना आता सरसकट पीक विमे मंजूर झालेले आहेत. त्यामुळे पंच्याहत्तर टक्के नाही किंवा पंचवीस टक्के नाही याची वाट न बघता तुम्ही सरसकट पीक विम्याची वाट बघू शकता. राहिला प्रश्न प्र पीक विमे कधीपासून वितरित होतील? ज्या शेतकऱ्यांचे पीक विमे कॅल्क्युलेट झालेले आहेत आणि त्यांच्या त्यांनी स्टेटस चेक केलेले असतात, त्यांच्या पुढे त्यांची रक्कम दाखवत आहे, अशा शेतकऱ्यांना आता फेब्रुवारी महिन्यात म्हणजे पी एम किसान योजनेचे पैसे म्हणजे चोवीस तारखेला जेव्हा पी एम किसान योजनेचे पैसे पडतील त्याच वेळेस तुम्हाला पीक विम्याची सुद्धा रक्कम तुमच्या खात्यावर वितरित होण्याचे चान्सेस दिसत आहेत. कुणाचे? ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा कॅल्क्युलेट झालेला आहे अशा शेतकऱ्यांचे. मग हे सरसकटमध्येच येणार आहेत शेतकरी. याच्यामध्ये आता सध्या तरी या ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे पंचवीस टक्केचे आस धरून राहिलेले होते त्या शेतकऱ्यांनासुद्धा सरसकटच म्हणजे पीक म्हणजे क्रॉप क्लेम वगैरे केलेले नसतील सुद्धा तरीसुद्धा तुम्हाला ते पीक विमे तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे सरसकटनुसार. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे कॅ क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून सुद्धा क्लेम केले नव्हते किंवा कंपनीच्या मा माणसांचं म्हणजे जे एजंट लोक आलेले होते त्यांच्यातर्फे सुद्धा क्लेम केलेले नव्हते, अशा शेतकऱ्यांनासुद्धा चिंता करायची गरज नाही, त्यांनासुद्धा पीक विम्याच्या रकमा मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता काही शेतकऱ्यांनी ज्यावेळेस पी एम कुसुम योजनेमध्ये फॉर्म भरले होते त्या शेतकऱ्यांनी लगेचच वाट बघून बघून म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना सोलार येत आहेत म्हणजे आम्हाला काय येत नाही म्हणून त्या शेतकऱ्यांनी नंतर आता magel tyala solar योजनेमध्ये सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही दोन्ही दोन्हीकडे फॉर्म भरू नका. तुमचे फॉर्म कोणीकडे जरी भरला तरी तुमचे फॉर्म मेळायलाच येणार आहेत. आता सध्या एम एस सी बीलाच जाणार आहेत ते फॉर्म, त्यामुळं दोन्ही दोन्हीकडे वगैरे पेमेंटचे ऑप्शन येतील, परत तुमचे प्रॉब्लेम होतील, त्यामुळं एकीकडेच कोणीकडे तरी फॉर्म भरलेला असू द्या. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर काही शेतकऱ्यांचे जे सातबारे वगैरे जे जे डाउनलोडिंगला येत नव्हते त्या शेतकऱ्यांचे सुद्धा सातबारे डाउनलोडिंगला आता येणार आहेत. काही शेतकऱ्यांचे जे सातबारे डाउनलोड करते वेळेस असं दाखवत होतं की या सातबाऱ्याची नोंद किंवा काहीतरी असं एरर होत होता की तलाठी कार्यालयात नोंद चालू आहे असं काहीतरी एरर होत होता. त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर सुद्धा आता एक मार्ग निघालेला आहे, तोडगा निघालेला आहे. तर त्या शेतकऱ्यांचे सातबारे या ॲग्रीस्टॅक योजनेमुळे आता त्या शेतकऱ्यांनासुद्धा चिंता करण्याची गरज नाही. त्या शेतकऱ्यांचे ज्या शेतकऱ्यांचे सातबारे तलाठी कार्यालयातूनच घ्यावे लागतात अशा शेतकऱ्यांचे सातबारेसुद्धा ऑनलाईन करणं सुरू आहे. त्या शेतकऱ्यांचे सातबारेसुद्धा आता म्हणजे ऑनलाईनला उपलब्ध होणार आहे आणि त्यांनासुद्धा चिंता करायची गरज नाही. तर हे होते अशी छोटीशी ठळक घडामोडी शेतकऱ्यांसाठी. आणि तुम्हाला अजूनसुद्धा काही प्रश्न असतील, मी उद्या परत एकदा काही प्रश्न असतील शेतकऱ्यांचे लाईव्ह घेणार आहे. तर प्रत्येक दिवशी लाईव्ह होत जाईल आता. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगत जा, त्या विषयावर सुद्धा मी लाईव्ह घेणार आहे. तर आजचे लाईव्ह जर आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला चॅनलवरचे नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्या यूट्यूबमध्ये मिळून जातील. तर धन्यवाद.